नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पिकअपची मोटरसायकलला धडक, मोटरसायकलवरील पतीचा मृत्यू, पत्नी गंभीर. नारायणगाव जुन्नर रस्त्यावर कुरणजवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या पिकअप गाडीने मोटरसायकलला धडक दिल्याने मोटरसायकलवरील अमजद पिरखान पठाण वय अठ्ठेचाळीस, राहणार बादशाह तलाव, तालुका जुन्नर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात त्यांची पत्नी रुक्साना वय सेहेचाळीस या गंभीर जखमी झाल्या आहेत. हा अपघात आज मंगळवार दिनांक जुलै एकोणतीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास झाला असून या प्रकरणी नारायणगाव पोलिसांनी पिकअप चालक ज्ञानेश्वर सुधाकर कांबळे वय तेवीस वर्षे, राहणार कळंब, तालुका आंबेगाव याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमजद पठाण यांचा मुलगा आजारी असल्याने त्याला मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. मुलाची भेट घेऊन अमजद पठाण व त्यांची पत्नी हे मोटरसायकलवर बादशाह तलाव येथे घरी जाण्यास निघाले होते. दरम्यान सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नारायणगाव जुन्नर रस्त्यावरील कुरणजवळ जुन्नरवरून नारायणगावच्या दिशेने येत असलेल्या पिकअप गाडीने मोटरसायकलला धडक दिल्याने या अपघातात अमजद पठाण हे जागीच ठार झाले, तर त्यांच्या पत्नी रुक्साना या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना उपचारासाठी नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. प्रतिनिधी अपुर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.